काय मग मैत्रिणींनो, संक्रांतीसाठी सुंदर अशी ब्लॅक साडी आलेली आहे. कोणाकोणाला हवी त्यांनी श्रीता कलेक्शनला फॉलो करा. हे पहा, सुंदर अशी साडी आलेली आहे. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही साडी भेटणार आहे. हे पहा, खूप छान अशी कटवर्क मध्ये साडी येते. स्टोनची अशी डिझाईन आहे. हे पहा, कटवर्क मध्ये नाजूक अशी डिझाईन आहे साडीला आणि साडीवरती प्रिंट ही ह्याच्यावरती पानांची आहे पूर्ण. म्हणजे बऱ्याच साड्या आहेत त्याच्यावरती प्रिंट अलग अलग येणार आहे सगळ्यांची. खूप छान साडी आहे, सॉफ्ट आहे, जॉर्जेट मध्ये आहे, ब्लॅक कलर आहे आणि हे शाईन आहे ते मरून कलरचे आहे. खूप सुंदर साडी आहे. त्याच्यामध्ये दुसरी पहा, हे पहा, त्याच्यावरती अशी स्क्वेअर डिझाईन येणार आहे. कटवर्क मध्ये सेम कटवर्क आहे साडीचं, फक्त ही प्रिंट आहे ती वेगवेगळी आहे. त्याच्यानंतर हे पहा, हिच्यावरती अशी रेशमची चौकोनी अशी डिझाईन आहे आणि फ्लावर असं राऊंड मध्ये आहे. खूप छान आहे साडी, सॉफ्ट आहे, जॉर्जेट मध्ये येते साडी. हा पहा, याच्यावरती अशी फुलांची डिझाईन आहे. हे पहा, गुलाबाच्या फुलाची डिझाईन आहे. कटवर्क मध्ये डिझाईन सिरोस्की ते सेम येणार आहे. हे स्टोनची डिझाईन ते सेम येणार आहे सगळ्या साडींचं, फक्त मधली जी प्रिंट आहे ती वेगवेगळी आहे. हे पहा, त्याच्यावरती पण स्क्वेअरची डिझाईन येते. साडी खूप छान आहे, सॉफ्ट आहे, जॉर्जेटचं कापड आहे, साडीला शाईन आहे. हे पहा, साडी हाईटला पण भरपूर आहे. खूप सुंदर साडी वेअर केल्याच्या नंतर दिसणार आहे. साडी ओपन करून दाखवते. ओपन करून तर दाखवणारच आहे, सगळ्या साड्या ओपन करून दाखवते. ते पहा, खूप छान असं कटवर्क मध्ये डिझाईन आहे. आहे की नाही छान डिझाईन? नाजूक असे स्टोन आहे, एकदम नाजूक साडी दिसेल वेअर केल्याच्या नंतर. पहा, असंच पाहिल्यावर दिसते का नाही नाजूक अशी डिझाईन? पहा, ऑल ओव्हर साडीमध्ये डिझाईन येते. हे पहा, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ब्लॅक कलर तर सगळ्यांच्या आवडीचा ब्लॅक कलर आहे. हा पहा, पूर्ण साडीला अशी डिझाईन येते आणि हा पहा सुंदर असा ब्लाऊज, ब्लाऊजला पण अशी कटवर्क मध्ये डिझाईन येते आणि कॉटन मध्ये ब्लाऊज आहे. आणि अशी बॅक साईड साडी जरीमध्ये बुट्टी येते. बॅक साईडला पण जरी दिसते, हे की नाही? प्रिंट नाहीये, जरीमध्ये आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस आणि ब्लाऊज पीस पण साडीचा आहे.
ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती आपली बुकिंग करू शकता. व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला पाठवा, प्राइस विचारा, आपली बुकिंग करा. ज्यांनी आपल्या पेजला फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करा. आपल्या मैत्रिणींना आपली रील शेअर करा. किती नाजूक अशी साडी दिसते आहे की नाही? नाजूक साडी, संक्रांतीसाठी ब्लॅक कलरची साडी. संक्रांत झाल्याच्या नंतर आपलं डेली पण वेअर करू शकता साडी. सुंदर अशी साडी.